सांगलीत दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर शहरातील बाजारपेठ व्यवस्थापन वाहतूक नियंत्रण स्वच्छता आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी सांगली महानगरपालिकेमध्ये आज विशेष आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती बैठकीत सर्व संबंधित विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी व्यापारी विक्रेते लोकप्रतिनिधी सामाजिक संघटना इत्यादींच्या सूचना ऐकून घेऊन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि पोलीस उप प्रवीण गिरला यांनी दिले यावेळी शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे वाहतूक नियंत्रण पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिटे सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे कार्यकारी अभियंता विद्युत अमर चव्हाण उप अभियंता बांधकाम महेश मदने अभियंता ऋतुराज यादव स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर अतिक्रमण अधीक्षक नागार्जुन मद्रासी सर्व स्वच्छता निरीक्षक लोकप्रतिनिधी व्यापारी विक्रेते उपस्थित होते मार्केट मार्केटमध्ये होणारी गर्दीच कर नियोजन करण्यासाठी आणि महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त उद्यमान इथले इथले असलेले विक्रेते फेरीवाले किरकोळ विक्रेते दिवाळी स्टेड आलेले विक्रेते आणि दुकानदार आणि लोकप्रतिनिधींच्या यांच्यासोबत एक महापालिकेत बैठक घेण्यात आली होती त्यामध्ये खूप सकारात्मकाच्या सगळ्यांनी आपल्या सूचना मांडल्या होत्या त्या सूचनेनुसार आपण दत्त मारुती रोड ते बारा चौकापर्यंतचा रस्ता हा दोन्ही वाहतुकीचा रस्ता रिकाम ठेवून त्या ठिकाणी विक्रेते आपली विक्री करण्यात तयार आहेत गेल्या तीनच्या त्यांना नागरिकांनी पण आणि विक्रेत्यांनी पण आणि दुकानदारांनी पण खूप चांगलं सहकार्य केल्यामुळं अद्याप कुठलंही तिथं फळंबोळ झालेला नव्हता पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी बॅरेगेडिंग लावून किंवा पोलीस पॉईंट लावून त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे यापुढेही दिवाळीच्या सणामध्ये पण अशाच प्रकारे तिथलं नियोजन आहे नागरिकांचे किरकोळ विक्रेते दुकानदारासाठी येतात दिवाळी सणासाठी येतात त्यांसाठी आपला तरुण महाराष्ट्रच्या दो संदेश बोर्डापासून ते आनंद टॉकीजपर्यंत आणि तेथून थोडं आरवाड्या येतील मार्फत कृष्णामाई घाटापर्यंत या रोड दोन्ही या रोडवर आपले ते पद्धती विक्रेते किंवा दिवाळीसाठी साली किरकोळ विक्रेते आपल्या साहित्य विक्री करतील त्यासोबतच नाग दुकानदारांनाही मा ह्यावेळी आवाहन करण्यात आलेलं होतं की त्यांच्या ज्या कामगारांच्या गाड्या आहेत किंवा टू व्हीलर असतील किंवा ह्याचं पार्किंग या दुकानासमोर समोर न करता त्यांनी आपण महापालिकेमार्फत केलेले पार्किंग जे आहेत म्हणजे बैरनाड्डा जनावर बाजार जयश्री ओकीच्या पाटीमार्ग आणि खंद या ठिकाणीच त्यांनी पार्किंग करून आपल्या दुकानात जावं जेणेकरून त्या त्यांच्या समोरची दुकानासमोर जागा ही ग्राहकांसाठी रिकामी राहील आणि पार्किंग करून त्यांना कुठलाही कळंब होणार नाही सोबतच त्या त्याचा जो कचरा पडणार आहे तो कचऱ्याचं नियोजन उचलण्याचं ही महापालिकेमार्फत चांगल्या रीतीने करण्यात आलेलं आहे बाजारपेठेत येणाऱ्या नागरिकांसाठी वैरानाड्डा ये जनावरांचा बाजार आणि तुलम महाराज स्टेडियम या ठिकाणी सार्वजनिक स्वच्छता ग्रहांची सोय केलेली आहे त्या आणि अशा पद्धतीनं आत्तापर्यंत चांगल्या रीतीनं नियोजन झालेलं होतं आत्तापर्यंत त्याची अंमलबजावणीही चांगली झालेली आहे पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक विभाग यांचे यामध्ये सहकार्य मिळते आणि मी सर्व नागरिकांनीही आवाहन करतो की आपण हो ना ना बाजार दिवाळीच्या बाजारासाठी मार्केटमध्ये येताना कृपया सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा जेणेकरून ट्रॅफिकवर ताण येणार नाही आवश्यकता असल्यासच आपली टू व्हीलर बाहेर काढावी आणि त्याने पार्किंग आत्ता सांगितलेलं राजवाडा परिसर जनावरांचा बाजार बैर आणि जे स्ट्रॉकीच्या बाकी मागं या ठिकाणी करून आपण मार्केटमध्ये जावं ज्यामुळे कुठेही गर्दीचा त्रास होणार नाही अशा पद्धतीनं हिच चांगल्या रीतीनं लोकांनी सहकार्य केलेलं आहे आणि ह्या पुढे करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद आज दिवाळी सणानिमित्त सांगली महानगरपालिका कार्यालयामध्ये लोकप्रतिनिधी सर्व व्यापारी प्रशासन यांच्यामध्ये एक सामायिक बैठक घेण्यात आली त्यामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून अतिरिक्त श्री रोपडे साहेबांनी ज्या काही सूचना दिल्या आहेत त्यासोबतच लोकप्रतिनिधी विक्रेते व्यापारी यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत सर त्या सर्व पोलीस खात्याशी ज्या निगडीत आहेत त्या आम्ही नोट केलेल्या आहेत त्या अनुषंगाने पर्याप्त बंदोबस्त अँटी स्नॅचिंग स्क्वॉड यासोबतच महिला विरोधी पथक तसेच दैनंदिन कालावधीमध्ये गस्तीचे योग्य नियोजन त्यासोबतच वाहतूक नियंत्रण शाखेकडून वाहतुकीचे योग्य बारीकेड तसेच पॉईंट्स हे आम्ही लावलेले आहेत मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण बंदोबस्त योग्य पद्धतीने पार पाडून घेणार आहोत यामध्ये नागरिकांना सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून काही आव्हान आहे त्यामध्ये सर्वात प्रमुख जे आहे की आपण उत्साहामध्ये हा सण साजरा करत असताना सर्व नियम अटी शर्ती आणि कायदे यांचं योग्य पालन सण साजरा करावा कुठल्याही पद्धतीने आपल्याकडून कायद्याचं उल्लंघन होईल अशी कुठलीही कृती आपण करू नये सामाजिक तसेच धार्मिक भावना यामध्ये ते निर्माण होईल असं कुठलीही वक्तव्य कुठलीही पोस्ट आपण प्रसारित करू नये जर होत असेल तर तत्काळ आपल्या निदर्शनास ते आणून द्यावं त्यासोबतच कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर डायल वन वन टू एकशे बारा या नंबरला आपण कॉल करायचा आहे तत्काळ आपल्यामध्ये त्यासाठी सांगली जिल्हा पोलीस प्रशासन तत्पर असेल